मी काय म्हणतो, एका दिवस तुमच्याकडून घ्यायचे असं विचारायला पाहिजे, वस्तू देतो का नाही?
सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी काम आहे आधी शेतकऱ्यांना यायचं, तुम्हाला असं असं येतं, तुम्हाला जमीन
सरकार लक्ष देत नाही. हा ना.
उलट जिल्हाधिकारी आम्हाला म्हणतात का तुम्ही
द्यायची का नाही?
या देशाचा शेतकरीच बाप आहे नाही का?
आमच्यावर वरतून द्या.
शेतकरी पीक.
लोकशाहीच नाही नाही.
मी विष्णू कोकणे, आडवण. माझी शेतजमीन गट नंबर तेराशे तेरा चौदा पंधरा अशी आडवण येथे जमीन असून माझ्यासारखे असंख्य शेतकऱ्यांच्या जमिनी या एम I D सीने भूसंपादन करण्याचा डाव केलेला आहे. या या सर्व डावामध्ये आम्हास लोकप्रतिनिधी व अधिकारी हे कोणी साथ देत नसून त्यांनी एक प्रकारचे आमच्या आमच्याबद्दल कुटील कारस्थानच केलेले आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी असेल किंवा तहसीलदार इगतपुरी असेल किंवा एम I D C अधिकारी असेल, जवळजवळ यांची मिलीजुली असून आम्हाला कुठलाही न्याय मिळाला नाही आहे. आम्हाला कुठलेही कागदपत्र मिळत नाही आहे आणि या सर्व प्रसंगामध्ये आम्ही हवालदिल झालेलो आहोत. आम्हाला या जागेवर या जागेशिवाय आम्हाला जगण्यासाठी पर्याय नाही आहे, तरीही हे, हे जागा का बरं घेतात हा आम्ही त्यांना प्रश्न केला असता आम्हाला कोणी उत्तर देत नाही आहे. आज आठशे एकर जमीन जर हे आमची भूसंपादन करताय तर यामागे यांचा डाव काय आहे, यांचे सगळे कुणी कुणी काय काय घेतले याच्या चौकशी आम्ही करू करायसाठी मागणी केलेली आहे. या या प्रोजेक्टच्या शेजारीच दोनशे अडीचशे एकराचं जे धरण आहे, वाकी धरण, हे धरण लगेच उशालाच धरण आहे. त्याच्या बाजूला चा हजार दीड हजार एकरचं त्रिंगलवाडी धरण आहे. या दोन्ही धरणांच्या नद्या आहे, या नद्यांमध्ये दूषित पाणी होणार आहे. हे पाणी हळूहळू पूर्ण चाळीस टक्के महाराष्ट्राला जाणार आहे. तरी असे असताना हे कुणीही का याच्यावर विचार करत नाही आहे. आम्ही स्थानिक आमदार असेल, लोकप्रतिनिधी असेल, यांना सर्व सर्व बोलून बोलून आम्ही थकून गेलो आहे, तरी आम्हाला न्याय मिळत नाही आहे. तर या या देशामध्ये की बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले, या संविधानानुसार आम्हाला शेतकऱ्यांना जगण्याचा अधिकार आहे का नाही आहे, हे शासनाने आम्हाला आम्हाला पत्राद्वारे कळवावे, त्यानंतर आम्ही आमची भूमिका करू. आज आम्ही
तुम्ही आज बच्चू कडूंची भेट घेतली आहे, काय सांगितलं?
आज आम्ही बच्चूभाऊंना भेटलो. बच्चूभाऊंनी लगेच उद्योगमंत्र्यांना फोन लावला आणि त्यांनी आमचे आम आमच्यासाठी वेळ दिलेली आहे. तर आम्ही आता बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे मुंबईला त्या मंत्र्यांची भेट घेऊ आणि हे मंत्रीसुद्धा आम्हाला काय न्याय देतील आम्हाला हेच आता बच्चूभाऊकडूनच कळेल आणि बच्चूभाऊ आम्हाला न्याय देतील अशी आमची आशा आहे आणि आम्हाला शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही आज हा लढा दोन तीन वर्षापासून सुरू करत आहोत. आम्हाला जागेवर पोलीस बंदोबस्त बळजबरी मोजण्या करताय. आम्हाला पंधरा जणांना उचलून डांबून ठेवलं, रात्री बारा एकला उपाशी तापाशी सोडून दिलं. एवढं असताना सुद्धा आमची मागणी, आमचा जो हा हा लढा आहे, या लढ्याबाबत हे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी हे का बोलत नाही आहे हा आमचा मोठा प्रश्न आहे. तरी या राज्यस्तरावर किंवा देशाच्या स्तरावर आमचा हा आवाज मोठा करून, आणि आम्ही तर ह्या सरकारच्या पूर्ण विरोधात आहे का हे सरकार शेतकऱ्यांच्या पूर्ण विरोधात आहे असं मी दहा वेळा बोललेलो आहे, तरी हे सरकार का शेतकऱ्यांच्या मुळा उठलं आहे आणि यांनी आम्ही आम्ही शेतकऱ्यांनी काय यांचं घोडं मारलं आहे का हे आमच्यावर बळजबरी करताय. अहो या जमिनीवर जाऊन बघा तुम्ही, या जमिनीवर जे नाही ते पिकत आहे, जे नाही ते पिकत आहे आणि इतक्या सुंदर ज जमिनी आहे का आमच्या तालुक्यात सत्तर टक्के जमिनी जर संपादन झाल्या आहे तर उरलेल्या तीस टक्के तरी आम्हाला शेतकऱ्याला जगू द्या ना. आमची ही आमची माफक मागणी आहे, आमच्या मागणीला कुठे आम्ही कोणाचं घेत नाही आहे. आणि एवढ्या लढ्यामध्ये आम्ही शासनाला सांगतो तुम्ही आम्हाला काहीच नका देऊ, फक्त आमच्या जमिनी आमच्या ज्या आहेत त्या वाचू द्या, आम्हाला तुमचं काहीच नको आहे, म्हणून एवढी आमची मागणी आहे. तरी सरकारने या मागणीचा विचार करावा आणि सगळ्या गोष्टी आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.